नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. यामध्ये एकूण 30 प्रश्न आहेत आणि एकूण 30 गुण आहेत. तुम्हाला 30 पैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलेत ते नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचं आहे. तर आपल्या पेपरला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, तृतीय रत्न हे नाटक खालीलपैकी कोणी लिहिलेलं नाटक आहे? तृतीय रत्न हे नाटक खालीलपैकी कोणी लिहिलेलं नाटक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, महात्मा फुले यांनी तृतीय रत्न हे नाटक लिहिलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर येथे अस्पृश्य मुलासाठी सुरू केलेल्या वसतिगृहाचं नाव पुढीलपैकी काय होते? राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर येथे अस्पृश्य मुलासाठी सुरू केलेल्या वसतिगृहाचं नाव पुढीलपैकी काय होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर येथे अस्पृश्य मुलासाठी मिस क्लार्क वसतिगृह हे सुरू केले होते. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, महर्षी कर्वे हे पुणे येथील खालीलपैकी कोणत्या एका महाविद्यालयामध्ये गणिताचे प्राध्यापक होते? महर्षी कर्वे पुणे येथील खालीलपैकी कोणत्या एका महाविद्यालयामध्ये गणिताचे प्राध्यापक होते? तर विद्यार्थी मित्रांनो, महर्षी कर्वे पुणे येथील फर्ग्युसन या महाविद्यालयामध्ये गणिताचे प्राध्यापक होते. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ खालीलपैकी कोणत्या तुरुंगामध्ये असताना लिहिला होता? लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ खालीलपैकी कोणत्या तुरुंगामध्ये असताना लिहिला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ मंडाले तुरुंगामध्ये असताना तो लिहिला होता. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 5, डोंगरीच्या तुरुंगामधले 101 दिवस हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक? डोंगरीच्या तुरुंगामधले 101 दिवस हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हे पुस्तक गो ग आगरकर यांनी ते लिहिलेलं पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक 6वा पाहूयात, शोक, झास्कर आणि गिलगिट या नद्या खालीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? शोक, झास्कर आणि गिलगिट या नद्या कोणत्या नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या सर्व नद्या सिंधू नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत.
प्रश्न क्रमांक 7वा पाहूयात. खालीलपैकी तंबाखू उत्पादनामध्ये अग्रेसर राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? तंबाखूच्या उत्पादनामध्ये अग्रेसर राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य हे अग्रेसर राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, आंध्र प्रदेश हे राज्य तंबाखूच्या उत्पादनामध्ये अग्रेसर राज्य आहे. प्रश्न क्रमांक 8वा पाहूयात. जम्मू काश्मीर राज्यामधला सलाल हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? सलाल हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सलाल हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प चिनाब या नदीवरचा तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 9वा पाहूयात. भारतामध्ये सर्वात जास्त तांब्याचे उत्पादन खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये होते? भारतामध्ये सर्वात जास्त तांब्याचं उत्पादन खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये होते? तर विद्यार्थी मित्रांनो, तांब्याचं सर्वात जास्त हे उत्पादन झारखंड या राज्यामध्ये होत असते. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात. राष्ट्रपतीकडून लोकसभेमध्ये किती अँग्लो इंडियन सदस्य नेमले जातात? राष्ट्रपतीकडून लोकसभेमध्ये एकूण किती अँग्लो इंडियन सदस्य नेमले जातात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, 2 सदस्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात. जलमणी ही योजना खालीलपैकी कशा संबंधीची योजना आहे? जलमणी ही योजना खालीलपैकी कशा संबंधीची योजना आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, जलमणी ही योजना विद्यार्थ्यांना पिण्याचे पाणी शुद्ध पुरवणे यांच्या संबंधीची योजना आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात. अकुला ही पाणबुडी भारताने खालीलपैकी कोणत्या एका देशाकडून घेतलेली आहे? अकुला ही पाणबुडी भारताने खालीलपैकी कोणत्या एका देशाकडून घेतलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, अकुला ही पाणबुडी भारताने रशिया या देशाकडून ती घेतलेली आहे. प्रश्न क्रमांक 13 पाहूयात. सेजचं आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे. सेजचं आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, स्पेशल इकॉनॉमिक झोन या ठिकाणी सेजचं योग्य फुल फॉर्म आहे. प्रश्न क्रमांक 14 पाहूयात. शांतता कोर्ट चालू आहे हे नाटक खालीलपैकी कोणी लिहिलेलं नाटक आहे? शांतता कोर्ट चालू आहे हे नाटक खालीलपैकी कोणी लिहिलेलं नाटक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हे नाटक विजय तेंडुलकर यांनी ते लिहिलेलं नाटक आहे. प्रश्न क्रमांक 15 पाहूयात. मद्यपानामुळे खालीलपैकी कशाचा अभाव निर्माण होतो? मद्यपानामुळे खालीलपैकी कशाचा अभाव निर्माण होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, मद्यपानामुळे नायसिनचा अभाव हा निर्माण होतो. प्रश्न क्रमांक 16 पाहूयात. मान्सूनपूर्व पडणाऱ्या पावसाच्या सरींना महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी काय म्हणतात? मान्सूनपूर्व पडणाऱ्या पावसाच्या सरींना महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी काय म्हणतात?
तर विद्यार्थी मित्र, त्यांना आम्रसरी असे म्हटले जाते. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 17 पाहूयात. कोकण किनारपट्टीवर खालीलपैकी कोणत्या प्रकारची मृदा आढळते? कोकण किनारपट्टीवर कोणत्या प्रकारची मृदा प्रामुख्याने आढळते? तर विद्यार्थी मित्रांनो, कोकण किनारपट्टीवर तांबडी मृदा या प्रकारची मृदा प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक 18 पाहूयात. चहाच्या उत्पादनामध्ये भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक लागतो? चहाच्या उत्पादनामध्ये भारताचा जगामध्ये खालीलपैकी कितवा क्रमांक लागतो? तर विद्यार्थी मित्रांनो, चहाच्या उत्पादनामध्ये भारताचा जगामध्ये दुसरा क्रमांक लागतो. पहिला क्रमांक हा चीनचा लागतो, दुसरा क्रमांक भारताचा लागतो. प्रश्न क्रमांक 19 पाहूयात. खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी गोदावरी या नदीची उपनदी नाही? खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी गोदावरी या नदीची उपनदी नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, तेरेखोली नदी गोदावरी या नदीची उपनदी नाही. बाकी सर्व नद्या या गोदावरी नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. खालीलपैकी कोणती एक नदी आहे कोकणामधली सर्वात जास्त लांबीची नदी आहे? खालीलपैकी कोणती एक नदी आहे कोकणामधली सर्वात जास्त लांबीची नदी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, उल्हास ही नदी कोकणामधली सर्वात जास्त लांबीची नदी आहे. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात. भारताची पहिली महिला राष्ट्रपती पुढीलपैकी कोण आहे? भारताची पहिली महिला राष्ट्रपती पुढीलपैकी कोण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, प्रतिभाताई पाटील या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात. जगामध्ये दूध उत्पादनामध्ये पहिला क्रमांक कोणत्या एका देशाचा लागतो? जगामध्ये दूध उत्पादनामध्ये पहिला क्रमांक खालीलपैकी कोणत्या एका देशाचा लागतो? तर विद्यार्थी मित्रांनो, दुधामध्ये पहिला क्रमांक हा ऑप्शन क्रमांक 3 आहे, भारताचा जगामध्ये पहिला क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक 23 पाहूयात. चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला व्यक्ती पुढीलपैकी कोण आहे? चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला व्यक्ती पुढीलपैकी कोण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, नील आर्मस्ट्रॉंग हे व्यक्ती चंद्रावर पाऊल ठेवणारे पहिले व्यक्ती आहेत. प्रश्न क्रमांक 24 पाहूयात. मुंबई येथील शेअर बाजार खालीलपैकी कोणत्या वर्षी स्थापन झाला? मुंबई येथील शेअर बाजार खालीलपैकी कोणत्या वर्षी स्थापन झालेला आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, सन 1875 मध्ये मुंबई येथील शेअर बाजार हा स्थापन झालेला आहे. प्रश्न क्रमांक 25, रोजगार हमी योजनेचे आद्य प्रवर्तक खालीलपैकी कोणाला म्हणतात? रोजगार हमी योजनेचे आद्य प्रवर्तक पुढीलपैकी कोणाला म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, रोजगार हमी योजनेचे आद्य प्रवर्तक हे वि स पागे यांना म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 26 पाहूयात. दृष्टीदान दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी पाळण्यात येतो? दृष्टीदान दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी पाळण्यात येतो? तर विद्यार्थी मित्रांनो, दृष्टीदान हा राज्यामध्ये 10 जून या दिवशी दृष्टीदान हा दिवस पाळण्यात येतो.
प्रश्न क्रमांक 27 पाहूयात. माउंट फुजियामा हा ज्वालामुखीचा प्रदेश खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये? माउंट फुजियामा हा ज्वालामुखीचा प्रदेश कोणत्या एका देशामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, माउंट फुजियामा हा ज्वालामुखीचा प्रदेश जपान या देशामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 28, उन्हाळ्यामध्ये उत्तर भारतामध्ये अतिउष्ण वारे वाहतात, त्या वाऱ्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? उन्हाळ्यामध्ये उत्तर भारतामध्ये अतिउष्ण वारे वाहतात, त्या वाऱ्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना लू वारे असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात. भारताच्या मध्यामधून खालीलपैकी कोणते वृत्त हे गेले? भारताच्या मध्यामधून कोणतं वृत्त हे गेलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भारताच्या मध्यामधून कर्कवृत्त हे गेलेलं आहे. प्रश्न क्रमांक 30 पाहूयात. भीमाशंकर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? भीमाशंकर हे अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर भीमाशंकर हे अभयारण्य पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 31, अग्निजन्य या खडकापासून खालीलपैकी कोणती मृदा तयार होते? अग्निजन्य या खडकापासून खालीलपैकी कोणती मृदा ही तयार होते? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य 700 पेजेसचं TCS पॅटर्ननुसार प्रश्नसंग्रह ते सर्वांनीच घ्यायचा आहे, कारण त्यामधले सर्व प्रश्न हे येणाऱ्या जिल्हा न्यायालय भरतीसाठी खूप महत्त्वाचा आहे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते अतिसंभाव्य प्रश्नसंच तुम्ही ते घेऊ शकता आणि तुम्हाला ते लगेच एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर दिले जाईल.